दावोसला गेल्यानंतर आम्ही जगातल्या सगळ्या इंडस्ट्रियलिस्टना रेड कार्पेट देतो. रेड कार्पेट देऊन तिथे आम्ही लाखो रुपयाचे एमओयू करतो, कारण ती परकीय गुंतवणूक आहे. मला सांगताना आनंद आहे की या 2 वर्षामध्ये 5 लाख कोटीचे आम्ही एमओयू केले आणि 74% त्याची इम्प्लिमेंट करतो. कोण काय पत्रकार परिषद घेते त्याकडे लक्ष ठेवू नका, ते सगळं राजकीय बाजार झालेला आहे. पण खऱ्या अर्थानं जर तुम्हाला बघायचं असेल तर 73%ची इम्प्लिमेंट हे आम्ही केली, म्हणजे जवळजवळ 3.75 लाख कोटी रुपये हे आपल्या महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट होत आहेत. आणि जरा मागं तुम्हाला भूतकाळामध्ये नेतो, भूतकाळ सहसा आपल्या लक्षात राहत नाही, पण भूतकाळामध्ये 3 वर्षापूर्वी जर गेला तर हा महाराष्ट्र 3 नंबरला होता गुंतवणुकीमध्ये. या 3 वर्षामध्ये दोनदा कर्नाटका आणि एकदा गुजरात हे 1 नंबरला होतं. आणि माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा उद्योग विभाग ज्यावेळी तयार झाला त्या दिवसापासून हे मधले 3 वर्ष ही